नमस्कार, Pune breaking news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आंबेगाव व शिरूर या दोन तालुक्यांच्या शिवला आहे. शिवला म्हणजे म्हणायचा अर्थ असा, हे लाखनगाव आहे. लाखनगावमधून आपण जर पडेल ह्या ब्रिजच्या पड्याला जर बघितलं तर इकडे शिरूर तालुका आहे. तर इकडे थांबायचं कारण असं की हा जो बेला जेजुरी हायवे रोड जो आहे त्या हायवे रोडचा जो ब्रिज आहे म्हणजे जो पूल आहे त्या पुलाचं बांधकाम आपण पाहू शकता बंद आहे 3 वर्षापासून. बरं, ते बंद काय आहे याबाबत अधिकाऱ्यांना विचारणा केली तर अधिकाऱ्यांनी सांगितलं का भूसंपादन न झाल्यामुळं या पुलाचं बांधकाम बंद आहे. बरं, असाच सेम पूल पारगावला पण बंद आहे. बरं, भूसंपादन का केलं नाही, 3 वर्ष हे बांधकाम का रखडलंय, ह्या बांधकामाला किती कोटी रुपयाचा निधी आहे, हे सगळं काही गुलदस्त्यात आहे. ते गुलदस्त्यात कसं आहे, इथं कोणत्या प्रकारचा बोर्ड लावलेला नाही, आपण पाहू शकता. इथे नाही पडेल त्या साईडला पण नाही, म्हणजे शिरूरच्या बाजूला पण नाही. जर 10 कोटी रुपयाचं ह्या रस्त्याला मंजूर आहेत, 50 का 60 लाख रुपये भूसंपादनासाठी मंजूर आहेत. इतकं पैसे मंजूर असताना तुम्ही पहिल्यांदा काम करायच्या आधी भूसंपादन का नाही केलं? बरं, हा इंजिनियर पण कोणता होता काय माहिती नाही. 30 ते 35 फुटाची उंचीवर, याला 30 ते 35 फूट उंची असताना याला तो पूल जातोय कुठं आपल्याला कळत असेल, रस्ता तर इकडल्या साईडला चाललाय. मग आता हा जागेवर टर्न मारणार आहे का इकडनं? म्हणजे एकदम मूर्खपणाचा बाजार दिसतोय, म्हणजे दिसतंय सध्या तरी दिसतंय का? बरं, ह्या रस्त्याला सुद्धा एकच खाल्ला हा जुना पूल नाही, ह्या पुलावर सुद्धा एकच गाडी बसते. म्हणजे इकडनं जर एखादी गाडी आली आणि तिकडनं गाडी आली तर एकच साईड एकच गाडी जाऊ शकते, पाहू शकता आपण. आता ही गाडी थांबणी इथं, ही गाडी निघल्यावर ही गाडी पुढे जाते, तेव्हा ही गाडी थांबली कारण का पूर्ण गाडी आलेली आहे. म्हणजे याला जबाबदार कोण आहे? 3 वर्ष हा नाहक त्रास कोणाला आहे? जनतेला हा नाहक त्रास आहे. याला जबाबदार अधिकारी काय उत्तर देतात का याचं भूसंपादनाचं काम जवळ आलेलं आहे, ते काम आम्ही करू लवकर. अरे का करू? तुम्ही 3 वर्ष काय करत होते? असणारा RY Patil व मिलिंद बारभाई हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांना पाठीशी आतापर्यंत कोण घालत होतं? यांनी केलेले कोणतीही कामं आतापर्यंत एस्टिमेटनुसार झालेली नाहीयेत. पहिली कामं करायची, राजकीय दबावाखाली पहिली कामं करायची, कामं झाल्यावर नंतर त्याचं ई-टेंडर नंतर पहिले बिल काढून कामं हे करून घ्यायचे, म्हणजे ई-टेंडर नंतर पहिलीच कामं करून मोकळे. म्हणजे तुम्ही नक्की जनतेचे लोक सेवक आहेत का तुम्ही राजकीय लोकांचे सेवक आहेत सुद्धा कळलं पाहिजे. त्याचं कारण हे असेल, याच्यामध्ये कोणते तरी राजकीय नेत्याचा हात आहे असं समजतं. पडेल्या साईडला जो शेतकरी त्या शेतकऱ्याला 17 लाख रुपये मोबदला देतात असं ते स्वतः शेतकऱ्याने आम्हाला सांगितलं. बरं, 17 लाख रुपये मध्ये 1 लाख रुपये गुंठा, 1 लाख रुपये गुंठा इथं रेट आहे का? तर इथं रेट कमीत कमी 5 ते 6 लाख रुपये गुंठ्याने चाललेला आहे. त्याचं कारण असं की माझं सुद्धा ह्या हायवे रोडला जमीन आहे माझी वरल्या साईडला, तिथं 5 लाख कुठं 4 लाख असा रेट आहे, म्हणजे 7 ते 8 लाख असा रेट चाललेला आहे हायवे रोडच्या कडला. सरकारने किती रेट दिला आहे भूसंपादनाला बांधकाम विभागाने? 1 लाख रुपये. 1 लाख रुपये रेटने त्या शेतकऱ्याला काय परवडणार आहे? आणि इतका म्हणजे इतका हलगर्जीपणा आहे ना ह्या PWD अधिकाऱ्यांचा. यांनी यांचं काम केलं, आता त्याचं बिल किती काढले काय माहिती नाही. हे काम एकदम अर्धवट सोडून दिलं मधीच. किती 10 कोटी रुपये ह्या कामाला मंजूर आहेत. म्हणजे इथं तर असंच आहे, आपण जर पड्याला साईडला जर बघितलं तर पड्याला पण तसंच आहे, म्हणजे इतकी उंची तिकडं पण आहे आणि ह्या उंचीला जो हा ब्रिज नेलाय, हा ब्रिज आपण पाहू शकतो स्लोप कुठे जाणार आहे, रस्ता तर इथंच आहे. इतके जागेवर आता हे जागेवर इतके उतरवणार आहेत का? जागेवर असा टर्न पाडणार आहे का? किंवा तिकडनं घेणार आहे का? तिकडे लोकांना भूसंपादन करून देणार आहे का? लय म्हणजे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आता इथं. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो एस्टिमेटमध्ये मोठा घोळ झालेला दिसतोय. काम त्यांनी जागेवरच तिकडे बसूनच एस्टिमेट केले का असं दिसतंय. कारण का जर आपण त्याला एक साधं उदाहरण पाहूया, समजा खेड तालुक्यामध्ये समजा जर 1200 एकर जमीन जर विमानतळाला लागते, 500 एकर जर सरकारकडे आहे, 500 एकर जर जमीन सरकार का असताना सरकारने जर त्या 500 एकरवर रनवे बनवला, विमानतळाचा रनवे बनवला, बाकीची उरलेली 800 एकर जमिनीवर तुम्हाला जर भूसंपादनच झालं नाही, शेतकरी म्हणले की आम्हाला तुम्हाला क्षेत्र द्यायचं नाही, आम्हाला तुम्हाला जमीन द्यायची नाही, भूसंपादन आम्हाला द्यायचं नाही, त्याला विरोध झाला तर मग कसं करणार? मग तुम्ही राहिलेले 800 एकरचं करणार काय? मग बाकीचे तुमचे ऑफिसेस असतील, बाकीचे सगळे फक्त रनवेच नुसतं विमान उतरवणार, विमान जाणार कुठं? म्हणजे मोठा प्रश्न निर्माण आहे हा. याच्यामध्ये सरकार अधिकाऱ्यांनी, राजकीय नेत्यांनी सगळ्यांनी हात धुवून घेतलेलं दिसतंय. मोठ्या म्हणजे लोकप्रतिनिधींनी सुद्धा हे लक्षात आणलं पाहिजे, त्यांच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे एवढी मोठी गोष्ट आहे, पारगावच्या असेल, इथला विषय असेल, अधिकाऱ्यांनी ऐकत नाहीत त्यांना. 10-10 कोटी रुपयाचा पूल 3-3 वर्ष काम बंद आहे. आंबेगाव तालुका असेल किंवा शिरूर, एकदम रस्त्यांची चाळण आहे. त्या पाबळचा रस्ता सुद्धा आम्ही ओरडू ओरडू थकलो. मी आमचं Pune breaking news सांगितल्यानंतर त्या पाबळ कन्या रोडचं काम चालू झालं. आपले बाविस्कर साहेब असतील, ठाणगे साहेब असतील, त्यांनी सांगितलं की चौकशी करू. त्याच्यामध्ये असणारा भिंगारदेवे 2-3 वर्ष पाठपुरावा करून तो शेवटी रिटायर झाला, तरी पण सुद्धा अधिकारी झोपेमध्ये त्यांनी करोडो करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी उभ्या केल्या, रस्ते बिस्ते डांबर सुद्धा पुरलं नाही अधिकाऱ्यांना. परंतु प्रशासन इतकं दगडासारखं झाले का कारवाई करण्याचं नाव घेत नाहीये. आपल्याला येणारे, जनतेला येणारे करोडो रुपयाचा निधी हे अधिकारी सगळे घशात घालताना दिसत आहेत. त्याचं उत्तम नमुना आणि उत्तम उदाहरण म्हणजे पाबळ कन्हेरसरचा रोड, ज्या रोडमध्ये 2.25 कोटी रुपये खर्च करून 2 महिन्यात उखडला आणि हा 10 कोटी रुपयाचा पूल जो 2 ते 2.5-3 वर्ष व्हायला आले असतील माझ्या मनाने, हा पूल हा असाच उभा आहे ना यांना लोकांचा फायदा आहे. फक्त ठेकेदारांनी जितकं काम केलं त्यापेक्षा किती पैसे दिले काही माहिती नाही. किती तुम्ही अर्ज करा RTIचे, ते काही तुम्हाला माहिती देत नाही. त्यामुळं असणारे बाविस्कर साहेब असतील, जे मुख्य अभियंता असतील पुणे जिल्ह्याचे, किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांनी याच्यात जातीन लक्ष घालून या पुलाचं पारगाव व लाखनगावच्या पुलाचं लवकरात लवकर काम पूर्ण करून याच्यामध्ये जो दोषी आहेत आरवाय पाटील व आपले हे बारभाई, मिलिंद बारभाई यांच्यावर कडक कारवाई करून बारभाई निलंबित झाले आहेत, पण आरवाय पाटील पहिले निलंबन करा. 2-2 पूल तुमचे विजय आगाव म्हणून याच्यात कोणतरी आपले अधिकारी आहेत ह्या कामानं, दोन्ही कामानं त्यांची सुद्धा चौकशी करा. तुम्हाला त्यांना समजलं नाही का ह्या कामाचं तुम्ही पहिलं भूसंपादन केलं पाहिजे, त्यानंतर ह्याचं काम केलं पाहिजे. सगळं हे भ्रष्टाचाराचं जंगलजाळ झालेलं आहे. 10-10 कोटी रुपये खर्च करून तुम्ही नुसतं सांगाडा उभा केलाय, त्याचा ना लोकांना त्याचा फायदा आहे ना काय नाही, सगळा निधी गायब झालाय. पूल काय कधी होणार आहे काय कोणाला सांगती नाही काय नाही. मला फक्त म्हणले की आता त्याचं भूसंपादन होतंय आणि शेतकऱ्यांना विचारलं, पारगावचे शेतकरी ते म्हणतात की भूसंपादन काही झालेलं नाहीये. इकडले शेतकरी म्हणतात की अजून काही झालेलं नाहीये. नक्की विषय काय आहे, त्यांच्यावर नक्की दबाव कोणता आहे शेतकऱ्यांवर? शेतकऱ्यांची जमीन PWDला सोपी वाटते का? भूसंपादन करायचं म्हणजे तुम्हाला पहिला सातबारा नावा करून घ्यावा लागतो शेतकऱ्याचा, मग तुमचा काम करता येत तुम्हाला पुढं, पण तुम्ही आधीच काम उभं केलंय. तुम्हाला इकडल्या भूस जिथं ज्यांची शेती लागते ते शेतकरी तुम्हाला शेती देत नाही, मग तुम्ही पुलावरच थांबणार आहे का? वर खाली येणार नाहीये का? म्हणजे किती मूर्खपणाचा कळस ह्या त्या असणाऱ्या सार्वजनिक बांधकामाला हे कळलं नाही का? फक्त काम करून घ्यायचं पटकनी, त्याची टक्केवारी खाण्याच्या नादामध्ये हे असले गोंधळ होतात ते. याच्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा लक्ष द्यावं व अधिकाऱ्यांना कडक कारवाई करावी अशी Pune breaking न्यूजची मागणी व जनसामान्य सुद्धा मागणी. Pune breaking news, Yogesh Lange, Shirur.